नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण रौप्य महोत्सवी अखंड हरिनाम कीर्तन सप्ताहाला आजपासून सुरुवात करण्यात आली. याबद्दल अधिक माहिती हबब सुनील वाघ यांनी दिली.
खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त श्री ग्रंथराज ज्ञानेश्वर पारायण आणि नामसंकीर्तन सोहळ्याचा आज या ठिकाणी प्रारंभ झालेला आहे. आज या ठिकाणी श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाची सुरुवात माजी नगरसेविका वंदनाताई थोरात आणि सामाजिक कार्यकर्ते छोटूभाऊ थोरात यांच्या शुभ हस्ते पूजन करून, तसेच हरिभक्तपरायण ज्येष्ठ कीर्तनकार खानदेश वारकरी सेवा मंडळाचे मार्गदर्शक हरिभक्तपरायण सुदर्शन महाराज गायकवाड यांच्या शुभ हस्ते मांडणीची पूजा करून आज या ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायणाला सुरुवात करण्यात आली. 8 दिवस हा ज्ञानयज्ञ या ठिकाणी प्रसन्न मारुतीच्या प्रांगणात पवननगरमध्ये सुरू राहणार आहे. जनमानसामध्ये भक्तिभाव रुजावा, जनमानसातला संसार सुखाचा व्हावा या दृष्टिकोनातनं संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम महाराज, संत एकनाथ महाराज, संत नाथ महाराज यांनी जो संदेश दिलेला आहे तो संदेश विविध कीर्तनकारांच्या माध्यमातून सातत्यानं 8 दिवस या ठिकाणी त्यांच्या श्रीमुखातनं जनतेपुढं मांडला जाईल आणि निश्चितपणानं भक्तिमय भाव वातावरण या ठिकाणी या सप्ताह सोहळ्याच्या समितीचे अध्यक्ष आदरणीय आमदार अनुपभैया अग्रवाल यांच्या मार्गदर्शनातनं आज हा यज्ञ या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.